मित्रो नमस्कार. आपण पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. आता हे परवलीचं वाक्य झालं आहे आपलं. आपली ओळखही तशी जुनीच आहे, पण झालं आहे की माणसं ओळखताना आपण कधीतरी चुका करतो आणि या चुका आपल्याला आयुष्यात भारी पडतात पुढे. तशीच चूक महाराष्ट्रातल्या राजकीय वातावरणात किंवा राजकीय परिप्रेक्ष्यातही झाली होती आणि ती चूक झाली होती भारतीय जनता पक्षाचे नेते devendra fadnavis यांच्याकडून. devendra fadnaviसांनी दोन हजार चौदाला जे सरकार महाराष्ट्रात स्थापन केलं शिवसेनेच्या मदतीनं, शिवसेनेसोबत युती करत, आणि त्यावेळेला शिवसेनेचे जे पक्षप्रमुख uddhavji thackeray यांच्यासोबत सौहार्दाचे आणि अगदी निकटतम संबंध, जे मधुर संबंध प्रस्थापित केले होते देवेंद्रजींनी, ते पाहून खरोखरच देवेंद्रजींचा नाही तर मला उद्धवजींचा हेवा वाटायचा की एक प्रकारे केंद्रातलं नेतृत्व भारतीय जनता पक्षाचं असं वाटायचं की महाराष्ट्रातल्या म्हणा किंवा देशभरातल्या छोट्या छोट्या ज्या प्रादेशिक पक्षांच्या अस्तित्वावर घाला घालायला निघालेलं आहे. इथेही महाराष्ट्रात shivsena संपवण्याचं कारस्थान रचलं जातं आहे वगैरे अशा बोंबा नेहमीच मारल्या जायच्या. पण ज्या पक्षाला, ज्या प्रादेशिक पक्षाला जनाधार आहे मोठ्या प्रमाणात, तळागाळातली जनता त्यांच्यासोबत आहे आणि मुळातच shivsena ही हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली आहे आणि त्यांच्याबद्दल महाराष्ट्रातला कुठलाही सामान्य मराठी माणूस हा मनात आस्था आणि श्रद्धा बाळगून आहे. त्या बाळासाहेब ठाकरेंची shivsena संपवणं सहजासहजी शक्य नाही, ते कुणालाही म्हणजे कोणी असो, कितीही मोठ्या शक्ती महाशक्ती असो. पण तरीही ती आवई उठवली जायची की दिल्लीतले अफजल खान, औरंगजेब येणार आणि आपल्या अस्तित्वावर घाला घालणार. मग सत्तेत सामील असलेल्या शिवसेनेचे मंत्री आपल्या जाकीटाच्या वरच्या खिशामध्ये एक लिफाफा ठेवायचे, त्या लिफाफ्यात म्हणे राजीनामे होते. ते राजीनामे काही दोन हजार एकोणीसच्या निवडणुका येईपर्यंत त्यांनी बाहेर काढलेच नाहीत. अशा पद्धतीनं एक प्रकारचं शीतयुद्ध या दोन पक्षांमध्ये सुरू असतानाही अगदी कुत्र्या मांजरांसारखे ओरबाडण्याचे क्षणही बऱ्याचदा त्या चार साडेचार पाच वर्षात आले. पण आपला तोल न ढळू देता devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळत असताना एक भाऊ या नात्यानं, म्हणजे ते स्वतः स्वतःला छोटा भाऊ म्हणून घेत मोठ्या भावाच्या नात्यानं उद्धवजींना सांभाळून घेत होते. मी एक प्रसंग मागे तुम्हाला सांगितला होता की शिवछत्रपतींच्या अरबी समुद्रातल्या स्मारकाचं जलपूजन होतं आणि त्या कार्यक्रमाला अगदी भर समुद्रात ते जहाज नेऊन, ते लॉन्च नेऊन तिथे पुरोहितांच्या मार्गदर्शनाखाली पंतप्रधान मोदीजींनी ते जलपूजन केलं. त्यावेळेला त्यांच्या आजूबाजूला जे चेहरे दिसत होते त्यात आर पी आयचे रामदास आठवले प्रामुख्याने पुढे दिसत होते, म्हणजे टी व्हीच्या स्क्रीनवरती तर तेच दिसत होते आपल्याला. त्यानंतर devendra fadnavis होते आणि कुठेतरी मागे uddhav thackeray दिसत होते. ह्या उद्धवजींना जाणीवपूर्वक टाळलं जात आहे का किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे का असं राहून राहून त्यावेळेला मला वाटत होतं. त्यावरची एक मी पोस्टही त्यावेळेला फेसबुकवर केली होती. त्या तो सगळा प्रसंग घडत असताना आपलं चॅनल एवढं ॲक्टिव्ह नव्हतं, त्यामुळे मी तसा व्हिडिओ वगैरे केला नाही. पण हा प्रसंग मी बऱ्याचदा वेगवेगळ्या व्हिडिओजमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, तुम्हाला आठवत असेल. ही सगळी गोष्ट, हा सगळा सिनॅरिओ समजून घेत devendra fadnavis मात्र उद्धवजींचा हात पकडून अगदी त्यांना पुढे घेऊन येत होते, मोदीजींच्या शेजारी उभं करत होते आणि असं दाखवून देत होते जगाला की आमच्यात कुठलेही मतभेद नाहीत. मोदीजींच्या चेहऱ्यावर भले कपाळावर आठ्या असतील, पण उद्धवजींना कुठेतरी एकटं पडल्याची जाणीव होऊ नये यासाठी सतत देवेंद्रजी त्यांची काळजी घेत होते. हे हे झालं एक उदाहरण. देवेंद्रजींनी त्या पाच वर्षाच्या कालावधीत मातोश्रीचं मन राखण्याचा, उद्धवजींचा मान राखण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि हा प्रयत्न वेगवेगळ्या प्रसंगातून आपल्यासमोर आलेला आहे, आपण पाहिलेला आहे, आपण समजूनही घेतलेला आहे. devendra fadnavis यांचं व्यक्तिमत्व नेमकं कसं आहे हे त्या पाच वर्षात एक प्रकारे एस्टॅब्लिश झालं होतं. व्यक्तिरेखा एस्टॅब्लिश झाली होती की शब्द देणारा माणूस, त्या शब्दाला जागणारा माणूस, नातेसंबंध जपणारा माणूस, राजकारणाच्या पलीकडची मैत्री जपणारा माणूस, हे सगळं जे काही आज त्यांच्याबद्दल काही लोक वेगळ्या अर्थाने या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करतायत, पण त्या सगळ्या व्यक्तिरेखेची जी काही जमापुंजी त्यावेळेला जमा होत गेली आणि ती सिद्ध झाली त्या पाच वर्षात. पण त्या devendra fadnavisanना सगळ्यात पहिला जर धोका कोणी दिला असेल, दगा कोणी दिला असेल तर तो uddhav thackeray. सत्तेच्या लालसेपोटी त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या हव्यासापोटी देवेंद्रजींचा साधा फोनही उचलला नाही. दोन हजार एकोणीसला काय घडलं हे जगजाहीर आहे, त्यावर परत काही बोलण्यात लॉजिकच नाही आहे. असं असताना त्यांनी जो त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पुढ्यात जो आपला आक्रमक आणि आक्रस्ताळा असा जो एक आवेश दाखवला, आता त्यामागची कारणं अनेक आहेत आणि त्या कारणांमध्ये एक कारण असंही आहे की ज्या त्या त्यांच्या भाषणात त्यांनी देवेंद्रजींना टार्गेट केलं की एकतर तू तरी राहशील किंवा मी तरी राहीन, हे असं एकेरी बोललेत असं काही लोकांनी पसरवलं, पण तसं झालेलं नाही. तुम्ही राहाल किंवा मी राहीन असं असं ते वाक्य आहे उद्धवजींचं. तर एकंदरच या सगळ्या गोष्टी करण्यामागे आणि त्या संपूर्ण भाषणामध्ये आपण प्रचंड आक्रमक झालेलो आहोत हे दाखवण्याचा जो प्रयत्न केला गेला, म्हणजे काल uddhav thackeray बोलले, त्याच्या आधी sharad पवारांची एक प्रेस कॉन्फरन्स, एक मला वाटतं सभा झाली होती, त्यातही ते म्हणाले की आम्ही सहसा कोणाच्या वाटेला जात नाही, आमच्या वाटेला जर आलं तर मग आम्ही तोडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ही तोडातोडीची जी भाषा आहे ती ठरवून महाविकास आघाडीकडून वापरली जाते.
विशेषतः sharad pawar आणि uddhav thackeray या दोन नेत्यांकडून. हे दोन्ही नेते सहानुभूती सम्राट आहेत सध्या महाराष्ट्राचे. या दोघांनाही प्रचंड सहानुभूती जनतेकडून मिळताना दिसते आहे. या दोघांचेही पक्ष फोडले गेले, दोघांच्याही पक्षांची जी चिन्ह आहेत, निवडणूक चिन्ह, ती हिरावली गेली आहेत. असं असताना त्या दोन्ही पक्षांना बऱ्यापैकी यशही मिळालं लोकसभेला. आता हा झाला या एकंदर परसेप्शनचा एक भाग, नाण्याची एक बाजू. उद्धवजी एवढे आक्रमक का झाले होते याच्या मागचं खरं कारण मी तुम्हाला सांगतो. त्यांनी अनिल देशमुखांचा दाखला देत सांगितलं की कोणत्या पद्धतीनं devendra fadnavis मला, माझ्या कुटुंबियांना तुरुंगात टाकण्याचा डाव रचत होते. अनिल देशमुखांनी सांगितलं, यांनी विश्वास ठेवला. अनिल देशमुख खरोखरच एवढे विश्वासार्ह राजकारणी किंवा विश्वासार्ह व्यक्ती आहेत का, हा सारासार विचार खुद्द उद्धव ठाकरेंनीच करायला हवा. अनिल देशमुखांची पूर्वपीठिका पाहता ते एकोणीसशे पंच्याण्णव साली shivsena भाजपा युतीचं जे शिवशाही सरकार होतं त्या सरकारमध्ये मंत्री होते. कसे? अपक्ष होते, त्यांच्या त्या काटोल मतदारसंघातून निवडून आले नागपूरच्या आणि सरकारमध्ये सामील झाले. कारण नाईंटी फायला जवळपास बेचाळीस की पंचेचाळीस अपक्ष आमदार निवडून आले होते आणि त्यातल्या बहुसंख्य अपक्षांना सरकारमध्ये सहभागी करून घेतलं गेलं होतं आणि त्यांना मंत्रिपदही दिली होती. त्यातले एक अनिल देशमुख होते. अनिल देशमुख तेव्हा भाजपा सेना युतीच्या ज्या धोरणांना राबवण्यासाठी मंत्री म्हणून काम करत होते तेच पुढच्या मंत्रिमंडळात congress राष्ट्रवादीबरोबर गेले. आता त्यांची विचारधारा बदलली होती का किंवा त्यांनी आपल्यावरचे संस्कार बदलले होते का, तर नाही. अशा व्यक्तींना फक्त सत्ता महत्त्वाची असते. जिथे सत्ता, जिथे सरकार, जिथे आपल्याला मंत्रिपद मिळतंय तिथे आपण समोर उभं राहायचं. या प्रवृत्तीच्या मंत्र्यांना, या प्रवृत्तीच्या राजकारण्यांना आपण किती विश्वासार्ह म्हणू शकतो, हा विचार तुम्ही आम्ही करतो तसा उद्धव ठाकरेंनी का केला नसेल? आज त्यांनी त्यांच्या कानात काहीतरी सांगितलं की कशा पद्धतीने कट रचला गेला होता आणि हे खरं मानून उद्धवजी काल प्रचंड आक्रमक झाले होते. मित्रो, हे कारण नाही आहे. अनिल देशमुखांनी सांगितलं आणि त्यामुळे uddhav thackeray आक्रमक झाले, ही गोष्ट त्यांना पहिल्यांदाच कळली आणि मग धक्का बसला आणि मग त्यांनी devendra fadnaviसांना टार्गेट केलं, असं नाही आहे. आज या महाराष्ट्रात जर कुणाला टार्गेट केल्यानं तुम्हाला फुटेज मिळत असेल तर युती सरकारमध्ये म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये ते devendra fadnavis आहेत. कारण चारी बाजूने आज अटेन्शन पॉईंट जो झालेला आहे ना, म्हणजे जिथे लोकांचं लक्ष वेधलं जातं आहे, वेगवेगळे गोष्टी आहेत, वेगवेगळ्या घटना घडत आहेत, त्याचं सेंटर पॉईंट जे आहे ते devendra fadnavis आहेत.
भारतीय जनता पक्षाचा लोकसभेत झालेला पराभव, सोशल मीडिया I T सेलवर झालेले आरोप, त्याची घेतलेली जबाबदारी, दिलेला राजीनामा, या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर आता देवेंद्र फडणवीसांना बदलणार आहेत, देवेंद्र फडणवीसांना केंद्रात पाठवणार आहेत, देवेंद्रजींना घरी बसवणार आहेत, अशा बऱ्याच आवया उठल्या, बऱ्याच चर्चा झाल्या. एक नवीन चर्चा सुरू झाली आहे की devendra fadnavis भारतीय जनता पक्षाचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष बनू शकतील आणि त्यासाठीच बहुधा त्यांची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची जी खाजगी भेट झाली होती. आता हे सगळं विचारात घेता आज महाराष्ट्रात ज्या व्यक्तीवर बोलल्यावरती आपल्याला अटेन्शन किंवा आपल्याला फुटेज मिळतं ती म्हणजे devendra fadnavis समजलेला माणूस कुणावर बोलणार तर देवेंद्र फडणवीसांवर. त्या दृष्टीने देवेंद्र फडणवीसांवर प्रचंड आक्रमक रीतीने उद्धवजी तुटून पडले होते. त्या पलीकडे जाऊन तुम्हाला मी खरं कारण सांगतो. मान्य, uddhav thackeray हे माझे कुटुंब माझी जबाबदारी या चौकटीतच वागतात, चौकोनातच राहतात आणि त्याच चौकटीत जगतात. सारे शिवसैनिक म्हणजे माझं कुटुंब आहे असं बाळासाहेब ठाकरे म्हणायचे आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरे या सगळ्या shivsena नावाच्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख होते. आता आहेत ते नकली आहेत, ते निव्वळ बोलतात. कोणत्या शिवसैनिकांच्या कौटुंबिक अडचणीत uddhav thackeray धावून गेलेले आहेत असं एकही उदाहरण दाखवा. अनेक उदाहरणं अशी आहेत की जिथं एक शिवसैनिक तुमच्यासाठी पायी चालत आलेला असतो कित्येक किलोमीटर आणि तो तुमच्या दरवाजात येऊन प्राण सोडतो. त्याला भेटायला सोडा, बाहेर येणं, दरवाजाच्या बाहेर येऊन त्याला भेटणं, त्याची तब्येत विचारणं हे राहिलं लांब. तो गतप्राण झाल्यानंतर त्याचे अं अंत्यसंस्कार असतील, त्याचे दिवसकार्य असतील, त्यानंतर त्याच्या घरच्यांची विचारपूस असेल, साधी मदत करणं लांब राहिलं, आर्थिक मदत वगैरे, तेही यांच्याकडून झालेलं नाही. अशी उदाहरणं असताना अशा माणसाला कुटुंब प्रमुख म्हणून संबोधणं हा कुटुंब प्रमुख या संज्ञेचा अपमान आहे. मग हे कुटुंब प्रमुख का अस्वस्थ आहेत तर त्यामागचं कारण सांगतो. मुंबई हायकोर्टात दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत या प्रकरणातली केस, ज्याच्यात आदित्य ठाकरेंना आरोपी करा असा अशी जी मागणी केली गेली होती त्यावरची सुनावणी होती. दोन्हीकडच्या पक्षकारांना बोलावलं गेलं होतं. बोर्डवर ही केस जी होती त्या केसचा नंबर होता बारा आणि दुपारी साडेतीनच्या दरम्यान ज्यावेळेला ब्रेक झाला, लंच ब्रेक, तेव्हा ज्या केसेसचे क्रमवारीनुसार सहाव्या क्रमांकाची जी केस होती ती सुरू होती. त्यानंतर पावणे चार ते चारच्या दरम्यान पुन्हा ते बेंच बसणार, कोर्ट भरणार आणि मग पुढचे अजून सहा जे काही खटले ते ऐकले जाणार. म्हणजे बाराव्या नंबरचा जो काही खटला आहे तो काही दिवसभरात तुमच्या त्या बोर्डवर येणार नाही.
हा खेळ जो आहे तो मागच्या दीड वर्षापासून सुरू आहे. केसेस दाखल होतात, केसेस बोर्डावर घेतल्या जातात, पण त्या सुनावणीसाठी समोर येत नाहीत. जज त्याच्यावर कधी कमेंट करत नाहीत. त्याचा नंबर हा कधी सव्वीस असतो, कधी बारा असतो आणि फार फार तर दिवसभरात पाच ते सहा किंवा दहा केसेस झाल्या तरी डोक्यावरून पाणी, असा आपण आजवरचा आपला हा अनुभव आहे. कारण जजेस समोरच्या दोन्ही पक्षांच्या वकिलांचे आर्ग्युमेंट्स, त्यांचे वाद प्रतिवाद, त्यात वेळ जातो एकेका केसेस मागे. मग सव्वीसाव्या नंबरची जी केस आहे ती केस कधीच बोर्डावर येत नाही. दहाच्या पुढच्या ज्या केसेस असतात त्याही कधी बोर्डावर येत नाही. ही केस कधी एक नंबरला का नसते? ती एक नंबरला घेण्याचं काम कुणाचं आहे? कोण हे करू शकतं? राज्यात गृहखातं कुणाचं आहे? राज्यात न्याय आणि विधी खातं जे आहे त्याच्यावर अंमल कुणाचा आहे? राज्यात सरकार कुणाचं आहे? मग हे सरकार ती इच्छाशक्ती का दाखवत नाही? ह्या अशा केसेस, मी या अशा म्हणण्यापेक्षा ही एक पर्टिक्युलर केस का फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये आणली जाऊन त्याच्यावरती सुनावणी होत नाही? त्यामुळं कशा कशा कुठे कुठे सेटिंग करून ती केस कशी लांबवायची, मुळातच त्याचा बोर्डवर येण्याचा नंबर कसा लांब ठेवायचा, प्रतीक्षा यादीमध्ये कसं टाकलं जायचं, हे सगळं सेटिंग करूनच होतं. पण ही खरोखर सेटिंग तिथे कामाला येते का, की कदाचित मधल्या काही केसेस कोणी गैरहजर राहिलं आणि आपला नंबर लागला तर काय होईल? या भीतीपोटी, अस्वस्थतेपोटी उद्धवजी त्या कार्यक्रमात पोट तिडकीनं बोलून गेले. aditya thackeray जर दिशा सालियनच्या मर्डर केसमध्ये, बलात्काराच्या केस आरोपामध्ये जर सहभागी नसतील, त्यांचा काही त्यात हात नसेल, पाय नसेल, काही नसेल दुसरं, तर त्यांचं मोबाईल लोकेशन त्या ॲड्रेसच्या किंवा त्या रिजनच्या आसपासचं का दाखवतं, तिथलंच का दाखवतं? या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, जे पुरावे सादर केले गेलेले आहेत कोर्टात, त्यावर कधीतरी वादविवाद प्रतिवाद व्हायला हवा, सुनावणी व्हायला हवी, आर्ग्युमेंट झाल्या पाहिजेत दोन्ही बाजूनी, यांचे आरोप त्यांनी खोडून काढले पाहिजेत, यांनी केलेल्या काही वाद प्रतिवादावर चर्चा झाली पाहिजे, याचं कन्क्लुजन निघायला पाहिजे, पण ते निघत नाही. आणि जनता काय म्हणते तर सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियनला न्याय कधी मिळणार? निव्वळ लोकांना, चॅनल्सना, आमच्यासारख्या यूट्यूबर्सना व्ह्यूजसाठी हा विषय फक्त चघळायचा असतो, तसं नाही आहे मित्र. आपण प्रयत्न करतोय की यातलं सत्य जे आहे ते जनतेसमोर यावं, यासाठी आपण कित्येक लोकांना भेटलो, त्यांच्याशी बोललो, चर्चा केली, त्यांच्या मुलाखती घेतल्या, त्या तुमच्यासमोर मांडल्या. पण ह्या सगळ्याला मूर्त स्वरूप देणारे काही वेगळीच लोक आहेत, पण ते सगळे त्या सेटिंगच्या आड येतात आणि मग सेटिंग हे सगळं बिघडवून टाकते. ही सेटिंग फार मोठी आहे आणि या सेटिंगमध्ये जे भले ते नरेटिव्ह सेटिंग असो निवडणुकीतलं किंवा या अशा पद्धतीचं जे आपण ज्युडिशियल सेटिंग म्हणतो, त्या ज्युडिशियल सेटिंगमध्येही हे बाप आहेत आणि ते बाप असल्यामुळं बाकीचे सगळे फिके पडत आहेत. ज्या पद्धतीनं ती मनात भीती होती उद्धवजींच्या की कदाचित ही केस जर बोर्डावर आली आणि त्याच्यावर काही सुनावणी झाली तर काय होईल, आणि त्यामुळे पोटात जी काही अस्वस्थता निर्माण झाली होती ती ओठावर आली आणि बाहेर पडली. त्यातूनच त्यांनी जी काही आव्हानं प्रति आव्हानं दिलेली आहेत ती आपण ऐकलेली आहेत.
एकतर मी राहीन किंवा तुम्ही तरी राहाल, अशा पद्धतीचं आव्हान उद्धव ठाकरेंच्या प्रकृतीला आणि प्रवृत्तीला मानवणारं नाही असं सगळेच म्हणतात, पण तेही त्यांनी दिलं आहे. हातपाय तोडू, समोर येईल त्याला गाडू, त्याला पाडू, हे जे काही आहे. आणि आता त्यांचा विशेष करून मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा डाव, गुजराती द्वेष, या सगळ्या गोष्टी आता परत बाहेर यायला लागलेल्या आहेत. त्याचं कारण एकच आहे, यांच्यासोबत आता मुस्लिम आणि ख्रिश्चन मतदार आलेले आहेत. त्यामुळे त्यांना मी मुंबईकर यो जी त्यांची जी संकल्पना होती त्या संकल्पनेत त्यांनी जवळ केलेला गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय जो मतदार होता तो आता त्यांना नको आहे. आला तर ठीक, नाही आला तरी चालेल. म्हणून ते आता मुंबईतल्या लोंढ्यांवर बोलायला लागले की यांना ती गुजरातीतून आणून इथे वसवलं कोणी. मुंबईवर मागच्या पाच टर्म म्हणजे जवळपास पंचवीस वर्ष राज्य करणारे, पालिका प्रशासन सांभाळणारे तुम्हीच आहात आणि हे पाप तुमचंच आहे. आज तुम्ही राज्यातल्या सत्ताधाऱ्यांवर बोट दाखवताय की हे पाप त्यांनी केलं आहे म्हणून. महाराष्ट्रातली, मुंबईतली जनता दूधखोळी वाटली का तुम्हाला? करून गेलं गाव आणि मुकादमाचं नाव असा सगळा प्रकार आहे. मित्रो, ज्या पद्धतीने uddhav thackeray व्यक्त झाले त्यामागे फक्त आणि फक्त आपल्या कुटुंबियासाठी असलेली पोटतिडीक त्यातून दिसून आलेली आहे. त्यामुळेच ते एवढे आक्रमक झाले होते आणि त्यांना माहिती आहे कोणावर बोलल्यानंतर फुटेज मिळतं. ते बावनकुळेंबद्दल बोलले असते तर कुठल्याही मीडियाने किंवा आमच्यासारख्या कोणी यूट्यूबरनी त्यावर उलटून काही प्रतिवाद केला नसता. पण आज devendra fadnavis हा एकच माणूस असा आहे महाराष्ट्रात की ज्याच्यावर बोललं की फुटेज मिळतं, ज्याच्यावर बोललं की मायलेज मिळतं. आणि हे न समजण्याइतके uddhav thackeray अनुभवहीन नाही आहेत. प्रचंड कावेबाज, धूर्त आणि चाणाक्ष राजकारणी म्हणून ते मागच्या पाच वर्षात महाराष्ट्राच्या समोर आलेले आहेत. यापूर्वी त्यांना एक उत्तम फोटोग्राफर एवढीच त्यांची ओळख होती, पण आज ते महाराष्ट्रातले क्रमांक दोनचे मुरब्बी आणि मुत्सद्दी राजकारणी आहेत हे मान्य करायला हवं. पण असा हा राजकारणी महाराष्ट्राच्या हिताचं काम करत नाही, तो वेगळ्याच एका कम्युनिटीचं हित जपतोय आणि ते आपल्यासमोर येतं आहे. त्यासोबत माझे कुटुंब माझी जबाबदारी हा तर त्यांचा बाणा आहेच आणि तोही बाणा तो जपतायत. त्यातूनच त्यांनी केलेली विधानं आपल्यासमोर आली. तुर्तास मी इथेच थांबतो. तुम्हाला एकंदर या सगळ्या प्रकारावर काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद. नमस्कार.